थेट जाऊया ज्या ठिकाणी रावसाहेब दानवे संवाद साधतायत.
वंदे भारत नावाची एक रेल्वे आता आम्ही आणतो. 1000 रेल्वे जवळपास आता आणणार आहेत या देशामध्ये. आता काही तयार होऊ राहिले चेन्नईला, मी आता 8 दिवसापूर्वी जाऊन आलो. मग आता या चांगले डबे, चांगली सेवा जर चालवायची असेल तर मग पैसा कुठून आणायचा? कारण भाडं तर आम्ही वाढवू शकत नाही आता. आता काही रेल्वे आम्ही खाजगीत चालवायला देऊ राहिलो. समजा पाटलांना आज ही बाईक घेतली, उद्या पाटलांना जर म्हणलं रावसाहेब दानवे मला एक रेल्वे चालवायची, काय म्हणणं आहे तुमचं? मीच भाडं वसूल करीन, मला पाहिजे ते, ते बी द्यायला तयार आहे आम्ही आता इथून पुढच्या काळात. आणि आता चालत्यात काही रेल्वे, 2 रेल्वे चालू बी केल्या आम्ही. त्याच्यात बसल्यावर तर असं वाटतं की आपण विमानात बसलो, पण फक्त भाडं जास्त द्यावं लागतं. चांगलं बसायला पाहिजे पण भाडं कमी पाहिजे. आता असा कन्सेप्ट आला आहे. आणि त्याच्यामुळं नवीन नवीन कल्पना करणारी माणसं जर आपण आलो पुढं तर आता मोठ्या प्रमाणावर या सरकारमध्ये स्कोप आहे. आणि त्याच्यामुळं राज्यात, केंद्रात ज्या ज्या काही गोष्टी चालल्या सरकाराच्या मार्फत त्याचा फायदा लोकांनी घेतला पाहिजे. आता महाराजांनी सांगितलं की दादा केंद्रात मंत्री झालेत, मी तिसऱ्यांदा मंत्री झालो महाराज आता केंद्रात. सरपंचापासून तर केंद्रीय मंत्रिमंडळापर्यंत जाणं हे माझं काम नाही आहे. खरं म्हणजे माझ्या मतदारसंघातल्या लोकांनी मला पुढे नेलं आतापर्यंत. मी एकटा काय करू शकतो? का नेलं मला मतदारसंघातल्या लोकांनी पुढं? की मी 5 वेळेस खासदार, 2 वेळेस आमदार, गावचा सरपंच, पंचायत समितीचा सभापती, बँकेचा चेअरमन, कारखान्यात डायरेक्टर, खरेदी विक्री संघात चेअरमन, मार्केट कमिटी चेअरमन, सारे पदं भोगले म्या. पण मी केंद्रात 3दा मंत्री जरी झालो आणि प्रदेशाचा अध्यक्ष राहिलो तर महाराज म्हणले ती गोष्ट खरी की साधेपणा म्या सोडला नाही. काल मी हैदराबादला आमच्या एका मित्राकडे गेलो, मोठा माणूस आहे, ते म्हणले दादा खादीचे कपडे घ्या. म्हणलं का? म्हणजे तुमचं शर्ट फाटलं. म्हणलं शर्ट फाटलं काय फरक पडला? आता हे तुम्ही पुण्याचे माणसं आहे, याच्यात फाटेल शर्टाचा कोणी माणूस येऊन बसेल एक मला सांगा बरं तुम्ही, की तुमचं शर्ट फाटेल आहे, घरातून निघताना बाईनं सांगितलं तुम्हाला घरच्या की तुमचं शर्ट फाटेल जरा बदलून घ्या, असं कोणी माणूस आहे इथं बसलेला? हे बा मग शर्ट फाटले मी इथं बसेल बा. याला आम आदमी म्हणतात.